मुंबईत मुक्कामी असलेल्या राहुल गांधींनी मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानाची पदयात्रा केली. त्यानंतर तेजपाल सभागृहात राहुल आणि प्रियंका गांधींनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. सोबतच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील राहुल गांधींची भेट घेतली आहे. तुषार गांधी, उल्का महाजन, योगेंद्र यादव, स्वरा भास्कर, शाहीर संभाजी भगत अशा विचारवंतांनी राहुल गांधींची भेट घेतली आहे. यानंतर संध्याकाळी मुंबईत शिवाजी पार्कवर राहुल गांधींची सभा होतीये. तर सभेत सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर, तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, सपाचे नेते अखिलेश यादव एकाच मंचावरती येणार आहेत. या सभेच्या निमित्तानं इंडिया आघाडी शक्ती प्रदर्शन करत लोकसभा निवडणूक प्रचाराचा नारळ फोडणार आहे.
राहुलजी तर राहणारच, प्रियंकाजी गांधी, मग आमचे नेते आणि देशाचे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेब, मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनियाजी गांधीसुद्धा येतील असं शक्यता आहे. आणि बाळासाहेब आपल्या उद्धवसाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेब, स्टॅलिन आहेत, अखिलेश यादव आहेत, तेजस्वी यादव आहेत, ही मंडळी आणि आपचे खासदार पण येणार आहेत, त्यांचाही प्रतिनिधी इथे सभेमध्ये येणार आहे. जवळ पंधरा पक्षाचे प्रतिनिधी या सभेत येणार आहेत.
तेव्हा मुंबईतल्या शिवाजी पार्कवरती राहुल गांधींच्या सभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे आणि थेट जाऊया तिथेच आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्याला अधिक माहिती देतील. मनोज, या सभेला किती वाजल्यापासून सुरुवात होणार आहे आणि राहुल गांधींचं भाषण नेमकं किती वाजता सुरू होईल?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी शिवाजी पार्क या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने ह्या सभेची जय्यत तयारी करण्यात आल्याचं पाहायला मिळते. सर्वप्रथम मी आपल्याला दाखवतो की शिवाजी पार्क या परिसरामध्ये जवळपास चाळीस हजार खुर्च्या लोकांना राहुल गांधी आणि जे नेते आहेत त्यांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी दोन तीन स्टेज करण्यात आलेले आहे.
हम्म हम्म हम्म
महत्त्वाचं जे स्टेज आहे त्यावर जवळपास दीडशे ते दोनशे जे विविध पक्षाचे नेते आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
मागे मोठा जवळपास साठ बाय चौदाचा एक मोठा स्क्रीन सुद्धा लावण्यात आलेला आहे, म्हणजे दूरपर्यंत त्यावरून भाषण किंवा जे काही सभा होणार आहे ते दिसलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला हे एक स्टेज आहे या ठिकाणी आणि ह्या स्टेजवरून काही सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे.
हम्म हम्म
अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
यामध्ये सर्वच मोठे नेते जे असतील महाविकास आघाडीचे, त्या त्याचबरोबर इंडिया अलायन्सचे, ते सगळे नेते जे आहेत ते या ठिकाणी हजर राहणार आहेत.
हम्म
तिच्यातले पंधरा जणांचं भाषण होईल, तिच्यातल्या बारा जणांचं जास्तीत जास्त बारा जणां पंधरा जणांचं भाषण होईल असं सांगण्यात येते, पण बारा जणांचं जे भाषण आहे ते तर होणारच आहे. मैदानामध्ये राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी, सोनिया गांधी, त्याचबरोबर शरद पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे यांचे मोठे कटआउट सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. सहा वाजेच्या सुमारास ही सभा होईल असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु गेल्या तीन चार दिवसापासून मुंबईत उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, त्यामुळे सहा ते साडेसहाच्या दरम्यान ही सभा सुरू होण्याची शक्यता आहे.
हो.
आणि त्याच तशाच प्रकारे मुंबईकर जे आहेत, जे भाषण ऐकण्यासाठी येणार आहेत, ते पाच वाजेनंतर या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होईल. रेश्मा.
निश्चित मनोज, या सभेवरती तुम्ही लक्ष ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद या सगळ्या तपशिलांबद्दल.